जय महाराष्ट्र मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील police patil या पदासाठी काय पात्रता लागणार आहे, त्यासाठी आपण काय काय करायचं आहे, त्यासाठी परीक्षेचे स्वरूप काय आहेत, परीक्षा कधी आहेत, हे सर्व माहिती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे दिनांक एक एक दोन हजार चोवीसपासून. तर आता शेवटची तारीख आहे आठ एक दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आपल्याला फॉर्म भरण्यासाठी कशा पद्धतीनं फॉर्म फॉर्म अप्लाय करायचा आहे व काय फॉर्म काय काय लागतो हे सर्व माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे आज दिनांक एक एक दोन हजार चोवीसपासून ते शेवटची तारीख आठ एक दोन हजार चोवीसपर्यंतच आहे मित्रांनो. त्याचनंतर पात्र व अपात्र या यादी नऊ एक दोन हजार चोवीस रोजी आपल्याला आपल्या या संकेतस्थळावर उपलब्ध होईल. त्यातून फॉर्म भरण्याची सुरुवात तर झालेलीच आहे, आपण पाहिलाच आहात. तर त्यासाठी उमेदवारांनी जे पात्र अपात्र ठरणार आहे ते नऊ एक दोन हजार चोवीस रोजी त्यांना परीक्षेचे जे विद्यार्थी आहेत त्यांना पात्र अपात्र ठरवण्यात येईल. त्याचनंतर पात्र उमेदवारांचे प्रवेशपत्र दहा एक दोन हजार चोवीसपासून येतील ते तेरा एक दोन हजार चोवीसपर्यंत येतील. तर जे विद्यार्थी पात्र ठरतील तर त्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की दहा एक दोन हजार चोवीसपासून ते तेरा एक दोन हजार चोवीसपर्यंत आपले हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे आहेत. त्याचनंतर लेखी परीक्षा दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस नंतर आहेत, म्हणजे चौदा तारखेला संपूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या जिल्हा म्हणजेच नांदेड जिल्ह्यामध्ये परीक्षा घेण्यात येणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला चौदा तारखेला एक्झाम गृहीत धरून चालावं लागणार आहे. त्यानंतर मुलाखती मुलाखतीसाठी उमेदवारांची प्रसिद्ध पंधरा तारखेला जे विद्यार्थी परीक्षेला पास होतील, चौदा एक दोन हजार चोवीस रोजी परीक्षा झालेली जे विद्यार्थी आहेत त्यांची पास झाल्यानंतर त्यांना पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या मुला मुलाखतीसाठी जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांना ते यादी दर्शवण्यात येईल. त्याचनंतर त्याला फीस किती असणार आहेत ते आपण पाहूया. तर मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी आठशे रुपये व S C, S T, O B C इत्यादी जे का कास्ट कॅटेगरीमध्ये मोडतात, जसं की उदाहरणार्थ ई डब्ल्यू एस वगैरे वगैरे, तर हे सर्व विद्यार्थ्यांसाठी सातशे रुपये फी परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शु शुल्क सुला सुद्धा आपल्याला ऑनलाईन भरावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला अजून काय काय लागणार आहे ते सर्व विस्तार माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याचनंतर police patil या पदासाठी किमान दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. वयोमर्यादा कमीत कमी पंचवीस वय असावं. एक एक दोन हजार चोवीस रोजी आपले वय पंचवीस वर्ष पूर्ण झाले असावे, जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. तर या police patil पदासाठी आपल्याला स्थानिक म्हणजे ज्या आपण ज्या गावासाठी अर्ज करत आहात, उदाहरणार्थ आपण एखादे ग्रामीण क्षेत्रातील रहिवासी आहात आणि तिथलेच रहिवासी पाहिजे तरच आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म भरता येतो किंवा आपल्याला फॉर्म भरता येतो. तर मित्रांनो, याबद्दल अजून काही माहिती हव्यास आपल्या व्हॉट्सअपला किंवा टेलिग्राम चॅनेलला विचारू शकता. त्याचनंतर जे विद्यार्थी कास्टमध्ये मोडतात, जसं की विभा अ, विभा भजड, भजक, भज ब, इत्यादी, तर त्या विद्यार्थ्यांसाठी नॉन क्रिमिनलची अति आवश्यकता लागणार आहे दोन हजार. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस जे विद्यार्थी ई डब्ल्यू एसमध्ये मोडतात त्यांनासुद्धा दोन हजार बावीस तेवीस किंवा चालू वर्षातील रे आपल्याला ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र लागतो. त्याचनंतर परीक्षेचे स्वरूप जे मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे, Police patil या पदासाठी लेखी परीक्षा असणार आहे, ते पण ऐंशी मार्काची व तोंडी परीक्षा वीस मार्काची असणार आहेत. एकूण शंभर मार्क गुण आहेत आपल्याला, त्यापैकी आपल्याला पंचेचाळीस गुण मिळवणे आवश्यक आहे पात्र होण्यासाठी. तर तोंडी परीक्षेमध्ये आपल्याला फक्त आणि आणि लेखी परीक्षेमध्ये चाळीस गुण आहेत, तर असे एकूण शंभर गुण आहेत. त्यासाठी आपल्याला काय मेहनत घ्यावी लागणार आहे ते सर्व इथं या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलीच आहे जाहिराती पाहण्यासाठी, त्यावर क्लिक करून आपल्याला कोणते कोणते प्रश्न येणार आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊ शकता. मित्रांनो, ज्या कोणाला काही प्रश्न असतील, जे समजा की तुमच्या परीक्षेमध्ये जे काही चुकीचे प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न तुम्हाला जर समजत नसेल किंवा त्याच्यावर काही प्रॉब्लेम असेल त्या प्रश्नामध्ये, तर त्याच दिवशी तुम्हाला ज्या दिवशी तुमची एक्झाम आहे चौदा एक दोन हजार चोवीसला त्याच दिवशी तुम्हाला आक्षेप आक्षेप नोंदवायचा आहे, म्हणजे त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. ज्या प्रश्नावर तुम्हाला काही प्रश्न असतील तर त्यांच्यासुद्धा इथं मेल I D दिलेली आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही ते प्रश्न लिहून तुमचं नाव, तुमचा रोल नंबर वगैरे लिहून पाठवू शकता, तुमचं काही प्रश्न वगैरे असतील तर. व तसेच त्याच्यानंतर मित्रांनो प्राप्त केलेल्या गुणवत्तेच्या आधारे अंतिम निवड होईल. त्यानंतर तुम्हाला तुम्ही शारीरिकदृष्ट्या समक्ष आहेत त्याच विद्यार्थ्यांना या यामध्ये फॉर्म भरता येते. तुम्हाला याच्यामध्ये जे काही प्रश्न असतील, तुम्हाला जे काही माहिती करून घ्यायची आहे ते करून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथं ऑनलाईन करण्याची पद्धत दिलेली आहे मित्रांनो, ज्यांना कोणाला काही समजत नसेल तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी ही वेबसाईट दिलेली आहे, ही वेबसाईटवर अप्लाय ऑनलाईन फॉर्मवरती क्लिक करून आपण अप्लाय करू शकता. त्यामध्ये आपण थोडंसं पुढं पाहणारच आहोत काय कसं अप्लाय करायचं काय नाही, त्यासाठी इथं पहा. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो या प्रत्येक गावाची यादी खाली दिलेली आहे. उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. नांदेड जिल्ह्यातील बळीरामपूर, नाळेश्वर, भवनी, लोणी इत्यादी वगैरे वगैरे गाव आहेत, जे आपल्याला प्रत्येक तालुक्यामधले गाव आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकता. आरक्षण वगैरे त्यांना काय आहे काय नाही, कशा प्रकारे ते देणार आहेत, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी आहे की जे विद्यार्थी वयाचे पंचवीस ते पंचेचाळीसच्या मध्ये आहेत त्यांनाच फॉर्म ही भर भरता येतो. तर मित्रांनो फॉर्म कसा भरायचा आहे यासाठी थोडंसं सविस्तर माहिती बॉक्समध्ये लिंक आहे, तर त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशी एक विंडो येईल. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहू शकता जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड पोलीस पाटील भरती या ठिकाणी सविस्तर माहिती आहे. विस्तृत जाहिरात यावरती क्लिक केल्यानंतर आपण पूर्ण जाहिरात येईल. त्याचनंतर अर्ज करा यावरती केल्यानंतर आपल्याला इथून फॉर्म भरता येतील. ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्यासाठी या ठिकाणी ऑनलाईन परीक्षासुद्धा फीसुद्धा भरू शकता आणि भरलेली अर्जाची पोचपावती ज्याने आपले फॉर्म भरला आहात त्याची प्रिंट घ्यायची असेल तर या ठिकाणी पाहू शकता. व लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याकडे खूप कमी दिवस आहेत, आठ दिवसामध्ये आपल्याला शक्य नाही, जास्त करून साईटचा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे जास्तीत जास्त होईल तेवढं लवकरच फॉर्म भरून घ्यावं. आणि या ठिकाणी पाहू शकता अर्ज करा यावरती क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला police patil हे नाव आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पदासाठी आवश्यक किमान अर्हता या ठिकाणी दाखवत आहे. तर या मित्रांनो लक्षात ठेवा, दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे, संबंधित असणे गरजेचं आहे, किमान पंचवीस वय, जास्तीत जास्त पंच पंचेचाळीस वर्ष असायला हवे. या ठिकाणी तालुका निवडायचा आहे, जे आपण तालुक्यामध्ये राहतो, जसं उदाहरणार्थ आपल्या भोकर, नांदेड, राजापूर, कंधार, लोहा या ठिकाणी आपण आपला तालुका निवडल्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे. या ठिकाणी गाव इमामवाडी, अमुलगा जे काही आपलं गाव आहे त्या गावाचं नाव आपण या ठिकाणी पाहायचं आहे आणि पाहिल्यानंतर ते आपल्याला गाव सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती दाखवत आहे. ज्यांना कोणाला काही प्रश्न असतील तर या ठिकाणी तुम्ही विचारायचं आहे. आणि आपण कोणत्या कास्टमधून फॉर्म भरत आहात या ठिकाणी आपण इथं समांतर आरक्षण पाहू शकता. सर्वसाधारण सगळं सर्वांना समांतर आरक्षण लागूच असेल तरी इथं या ठिकाणी आपलं नाव, आपलं first name, last name, middle name, Aadhaar number आणि ॲड्रेस हे सर्व इथं या ठिकाणी भरायचं आहे. त्या त्यानंतर आपला mobile number, email I D, जन्मतारीख व आपण पुरुष आहात का स्त्री हे इथं टाकायचं आहे. त्याचनंतर आपली शैक्षणिक पात्रता या ठिकाणी आपल्याला एक निवडा ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक करून आपलं एज्युकेशन टाकायचं आहे. जसं की आपलं दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन जे काय असेल ते या ठिकाणी तुम्ही ॲड करायचं आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त हाय एज्युकेशनच्या विद्यार्थ्यांनाच घेतात व जास्त वयाच्या विद्यार्थ्यांनाच या ह्याच्यामध्ये जास्त करून घेतात मित्रांनो. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, आपण उमेदवार जे काही गावाचे रहिवासी आहात का हो नाही याच्यामध्ये क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करून दुसरा प्रश्न, उमेदवार पोलीस पाट वारसदार आहे का, म्हणजे आपल्या वडील, आई वडील कोणी कोणी अस होते का. त्यानंतर आत्महत्याग्रस्त आहे का, माजी सैनिक आहे का, हे काही प्रश्न असतात. तर त्याचनंतर मित्रांनो, उमेदवारांना स्वतःचा अद्ययावत म्हणजेच आता काढलेला फोटो जास्तीत जास्त पंच्याहत्तर के बी आणि कमीत कमी पंधरा के बीमध्ये असायला हवे आणि स्वाक्षरी पांढऱ्या कागदावर काळ्या बॉल पॉईंट पेनने साईन केलेली सिग्नेचर असावी. त्याचनंतर परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला काळ्या बॉल पेनचीच पेन वापरायची आहे मित्रांनो, दुसऱ्या कोणत्याही शाईचा वापर करायचा नाही, काळ्या बॉल पेनचाच वापर करायचा आहे परीक्षेमध्ये सुद्धा. या ठिकाणी आपल्याला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायची आहे. त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. तीन चार सेटअप असतात जे आपण इथं वरी पाहू शकता. अर्ज, प्रवेशपत्र, जे काय असेल शंका तुम्हाला तर या ठिकाणी शंकावरती क्लिक करून आपण पाहू शकता. त्याचनंतर मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर याच्यावर कमेंट करा. आता हे फॉर्म भरल्या झाल्यानंतर आपल्याला परीक्षा शुल्क इथे जमा करावं लागणार आहे. त्यासाठी कोणत्या पदाचा आपण फॉर्म भरला आहे त्यावरती क्लिक करून या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि आपला ॲप्लिकेशन I D ते सिलेक्ट करायचं आणि जन्मतारीख हे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सबमिट बटन येईल, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याचनंतर त्याची अर्जाची प्रिंट घ्यायची आहे, तर त्यासाठी आपल्याला भरलेली लिंक अर्जाची परत पावती घेण्यासाठी आपल्याला ह्या भरले अर्ज भरलेली पावती घ्यायची आहे, तर यासाठी याच्यावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपलं पद सिलेक्ट करायचं आणि आपली I D टाकायची, त्याचनंतर आपली जन्मतारीख टाकायची आहे. अशा प्रकारे आपल्याला डाउनलोड रिसिप्ट होईल. त्याचनंतर तर मित्रांनो, असं करून आपलं फॉर्म भरणं संपलेलं आहे. ज्याला कोणाला काही प्रश्न असतील तर त्यांनी ऑफिशियल या ठिकाणी काही प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी.